2024ची निवडणूक पार पडून नुकतीच काही महिने सरले. अबकी बार 400 पार म्हणणाऱ्या भाजपला 300हून अधिक सीटही आली नाही. भाजपला मतदान न करणाऱ्यांना याचं कारण विचारलं तर वेगवेगळी उत्तरं मिळायची. कुणी म्हणायचं की भाजप मुस्लिम विरोधी विचार करतं, कुणी म्हणायचं की भाजप हिंदू राष्ट्र करू पाहते, कुणी म्हणायचं की भाजपने केलेल्या राम मंदिराचा उपयोग काय, तर कोणी म्हणायचं भाजप हुकुमशाही आणू पाहते. प्रत्येकाची वेगवेगळी मते या ठिकाणी दिसत होती. सारा ऐकून माझ्या मनात एक विचार नक्कीच यायचा की मतदान करणं प्रत्येकाचा वैयक्तिक अधिकार नक्कीच आहे, पण हे जे म्हटलं जातं ना की भाजपची विचारधारा चुकीची आहे, आणि हे जे म्हटलं जात होते स्वतःचं मत नव्हतं, तर सोशल मीडियावर व्हॉट्सअप फेसबुकवरती येणारे इकडून तिकडून येणारे व्हॉट्सअपवरच्या मेसेजेस, फोटोज, व्हिडिओजवरून म्हटलं जात होतं. आणि अगदी खरंच सांगायचं तर कॉन्स्टिट्यूशन आणि लोकशाही वाचू पाहणाऱ्या ब्रँड अँबॅसिडर नेत्यांची भाषणं ऐकून म्हटलं जात होतं. आणि मग मनात विचार नक्की यायचा की भारतीय जनता पार्टीची नेमकी मूळ विचारधारा कळणं गरजेचं आहे. आणि Bolu Barach Kahi YouTube channel मार्फत मला हीच संधी मिळते आहे माझी विचारधारा, माझं मत मांडण्याची. नमस्कार, मी स्पर्धक शर्विल अबोली निलेश कोल्हे आपणासमोर विषय मांडतोय आवडत्या राजकीय पक्षाची विचारधारा, आणि पक्ष आहे भारतीय जनता पार्टी. असं म्हटलं जातं भाजप हे मुस्लिम विरोधी विचार करतं. आता एक नक्कीच आहे की भाजप हिंदुत्वाला सर्वप्रथम मानतं, हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व मानून चालतं, हिंदू धर्माला देशाची संस्कृती मानतं, याबद्दल आपली रोखठोक भूमिका मांडतं. पण हे जे म्हटलं जातं ना की भाजप मुस्लिम विरोधी विचार करतं, तर मग 8वा 15 ऑगस्ट 1947ला ज्यांनी शेहनाई वाजवली ते उस्ताद बिस्मिल्ला खान यांना भाजपने भारतरत्न दिला होता, ते सुद्धा मुसलमान होते. परत ब्रिगेडियर मोहम्मद उस्मान असतील, अब्दुल हमीद असेल, असे किती उदाहरणं सांगावी. शहीद सैनिकांना योग्य तो सन्मान, त्यांच्या घरच्यांना योग्य तो सन्मान भाजपने दिला, तेही मुसलमान होते. डॉक्टर APJ Abdul कलामांना भारतरत्न होण्याचा मान भाजप सत्तेत असताना मिळाला आणि राष्ट्रपती होण्याचा मान सुद्धा भाजप सत्तेत असताना मिळाला. हे सारे मुसलमान असून यांना कुठे कसला विरोध झाला? साऱ्यांना तर आपण आपलं मानतो ना. आणि AR Rahman असतील, मोहम्मद शमी असेल, इरफान पठाण असतील, खान असर असतील, फारुख खान असेल, साऱ्यांना आपण आपलंसं मानतो. कुणाला कसलाही देशात विरोध होत नाही, कुणालाही आपण परक मानत नाही. भाजपने एक विचारधारा कारण निर्माण केलेली आहे, जो या राष्ट्रासाठी समर्पित जीवन जगेल तो स्वधर्मी असेल आणि जो राष्ट्रद्रोह करेल तो हिंदू जरी असला तरी परधर्मीयच असेल. असं जे म्हटलं जातं ना की भाजप हुकुमशाही करू पाहते, आणि हे जे म्हटलं जाते सोशल मीडियावरती खुलेआम म्हटलं जातं, कॅमेरा समोर म्हटलं जातं, व्हॉट्सअपच्या मेसेजवरती म्हटलं जातं, आमने सामने म्हटलं जातं, भाजप हुकुमशाह करू पाहते. आठवा पंडित जवाहरलाल नेहरू यांना एकदा मजरूह सुलतानपुरी म्हणाला होता की हिटलरशाही मला नेहरूंमध्ये दिसते. तब्बल 2 वर्ष त्यांना जेलमध्ये ठेवलं होतं मजरूह सुलतानपुरीला, तब्बल 2 वर्ष. आणि तुम्ही म्हणता भाजप हुकुमशाही करू पाहते.
राहुल गांधींची भारत जोडो यात्रा संपूर्ण देशभरात सुरक्षित पार पडली, कुठे कसलीही अडवणूक झाली नाही. भाजप सत्तेत असून सुद्धा. पण काँग्रेस सत्तेत असताना लालकृष्ण अडवाणींची रथयात्रा निघाली आणि अयोध्येला पोहोचण्यापूर्वीच बिहारमध्ये ते अडवण्यात आली आणि अडवाणींना अटक झाली. युपीमध्ये पुढे राम भक्तांवरती गोळीबार झाला आणि तुम्ही म्हणता भाजप हुकुमशाही करू पाहतोय. भारतीय जनता पार्टीची एक विचारधारा आहे की केवळ जय जवान म्हणायचं नाही, तर त्या जवानांना आपलं कर्तव्य बजावताना कसलीही अडवणूक होऊ द्यायची नाही. कारण जेव्हा ही अडवणूक झाली तेव्हा अर्धा काश्मीर पाकिस्तानकडे गेला आणि अर्ध्या काश्मीरचा पाक ऑक्युपाईड काश्मीर म्हणजेच POK झाला. एक रिटायर मिलिटरी ऑफिसरांची सहज मी मुलाखत ऐकत होतो, त्यात ते सांगत होते की सहज एका जवानाला मी नुकतंच विचारलं बॉर्डरवरची परिस्थिती काय, आणि ते बॉर्डरवरती होते. त्या जवान तर काही म्हणालाच नाही, त्यांनी फक्त त्याच्या हातातली MMG cock केली, पाकिस्तानी पोस्टकडे अंधाधुंद फायरिंग केली. जणू काही तो जवान सांगू पाहत होता की गोली सीधे दुश्मन पे जाके लगेगी, उसे कोई रोक नहीं सकता, एक दिन लहराएगा पाक में भी तिरंगा, वो कभी झुक नहीं सकता. आणि सगळ्यात जास्त महत्वाचं म्हणजे भारतीय जनता पार्टीने जो राम मंदिराचा अट्टहास केला, आता तो कुकडं ते राम मंदिर पूर्णत्वाला गेला. अगोदर चमची म्हणायची की मंदिर वही बनाएंगे पर तारीख नहीं बताएंगे, आणि आता राम मंदिर पूर्णत्वाला गेलं तर म्हणतात राम मंदिराचा उपयोग काय? अहो मला सांगा, तोटा तरी कुठे काय आहे? जगाला कळेन, येणाऱ्या पिढीला कळेन की बापाच्या पाठीत खंजीर खुपसून, भावाच्या पाठीत खंजीर खुपसून राज्य बळकवणाऱ्यांचा हा देश नाही, तर आपल्या पित्याच्या वचनासाठी राज्य त्यागून वनवासाला जाणाऱ्या श्रीरामचंद्रांचा हा देश आहे. जगाला कळेन की अयोध्येसारखे राज्याचा त्याग करून भरतने आपल्या भ्राताश्रींच्या चरण पादुका त्या सिंहासनावर ठेवून राज्य चालवलं, त्यांचा हा देश आहे. सारं सारं त्याग श्रीरामचंद्र गेले होते. सीतेसारख्या पवित्र पत्नीचा त्याग, दोन सुकुमार बालकांचा त्याग, अयोध्येसारख्या राज्याचा त्याग, लंकेसारख्या विजयाचा त्याग, सारं सारं त्यागत श्रीरामचंद्र गेले. त्या श्रीरामचंद्रांची मूर्ती, त्या रामलल्लाची मूर्तीला लोक फक्त एक दगड समजतात, फक्त एक दगड. अमेरिकेसारखा तो देश, त्या देशाला इतिहासच नाही. 350 वर्षांपूर्वी तो काहीतरी देश निर्माण झाला, पण तरी सुद्धा त्यांनी 350 वर्षांपूर्वीचा एक दगड म्युझियम मध्ये जपून ठेवलाय. जणू काही त्यांनी त्या दगडाचं मंदिरच केलंय. सारे ते दगड पाहायला जातात, जणू काही त्या दगडास त्यांनी मंदिरच करून टाकले. अत्यंत गर्दी त्या दगड पाहायला होत असते. दगडाचं मंदिर केलंय का तर माझा देश तयार झाला तेव्हाच आहे. दगडाचं मंदिर केलंय का तर लोकांनी पाहायला यावं. दगडाचं मंदिर केलंय का तर नवनिर्मितीची प्रेरणा मिळावी, त्यांनी दगडांची मंदिरं केली. आणि एक आपण आहोत की जे मंदिरालाही फक्त दगड समजतो. भारतीय जनता पार्टीने आणखी एक जी महत्वाची गोष्ट केली ती म्हणजे हिंदुत्वाची विचारधारा जास्त प्रमाणात अधोरेखित केली. यामुळे देश तोडला नाही तर जोडला गेला हे याद राखलं पाहिजे. जातीत जातीत भांडणारा हिंदू एक झाला आहे हे आपण याद राखलं पाहिजे. आणि यातून भारतीय जनता पार्टीने एक विचारधारा प्रत्येक हिंदूला नक्कीच दिली की ज्ञानाच्या बाबतीमध्ये प्रत्येकाने ब्राह्मण असलं पाहिजे.
ज्ञानाच्या बाबतीमध्ये प्रत्येकाने ब्राह्मण असलं पाहिजे. धर्मरक्षणाची, राष्ट्ररक्षणाची वेळ आल्यास प्रत्येकानं क्षत्रिय झालं पाहिजे. आणि जेव्हा सेवा करण्याची वेळ येईल तेव्हा विनम्रतेने अहंकार त्यागून स्वतःला शूद्र समजलं पाहिजे आणि नम्रतापूर्वक सेवेकरी झालं पाहिजे. ही भारतीय जनता पार्टीने घेतलेली विचारधारा आहे. आणि आणखी एक जी विचारधारा भारतीय जनता पार्टीची मला दिसून येते की तळागाळातल्या कार्यकर्त्याला, म्हणजे सामान्यातल्या, सर्वसामान्यातल्या एखाद्याला असामान्याला वर उंचीवर नेऊन पोहोचवायचं, वर उंचीवर नेऊन बसवायचं, हे मला अनेक उदाहरणांतून दिसून येते. म्हणजे अनेक लोक होते ज्यांच्याकडे कुठला राजकीय वारसा नव्हता ना त्यांचं कुणी राजकारणात होतं, तरी सुद्धा ते आज उच्च पदावरती आहेत, ते म्हणजे फक्त भारतीय जनता पार्टीमुळे. अनेक उदाहरणं जर ऐकवायची झालीच तर डॉक्टर एस जयशंकर की जे IFS officer होते, आज ते फॉरेन मिनिस्टर आहेत. अश्विनी वैष्णव असतील जे IIT होते, IAS होत्या, आज ते रेल्वे मंत्री आहेत. परत ओमप्रकाश हे असतील, ते सुद्धा मंत्री आहेत, IAS होते. परत के अण्णामलाई असतील, IPS होते, भारतीय जनता पार्टीचं तमिळनाडूचं ते मुख्य चेहरा आहेत. अजित डोवल असतील, ते नॅशनल सिक्युरिटी ऍडवायझर आज आहेत, अगोदर ते IPS होते. अशी किती उदाहरणं सांगावीत हो, किती उदाहरणं. जणू काही भारतीय जनता पार्टीने एक विचारधारा प्रत्येकापर्यंत पोहोचवली की अब से राजा का बेटा राजा नहीं बनेगा, राजा सिर्फ वही बनेगा जो उसके हकदार होगा. खरं तर बोलण्यासारखा अनेक आहे, विचारधारा सांगायची जरी तर अनेक प्रचंड अगदी तासही कमी पडेल, पण वेळ मर्यादेमुळे एक कविता मात्र जाता जाता नक्कीच सादर करू जाईल. कविता अशी की भारतभूमीच्या माथ्यावरी साऱ्यांनी जीवन पुष्प वाहिले, भाजप नावाच्या एका पक्षाने हिंदू राष्ट्राचे स्वप्न पाहिले. प्रथमतः ही जबाबदारी पेलण्या वाजपेयी अडवाणींकडे हाक जाहली, त्यानंतर हे धनुष्य पेलण्या मोदी योगींना हाक वाहिली. धुमसत होती इच्छाशक्ती जसा निखारा लवलव करीतो, तशी लाटेशी भेट साधण्यास स्तब्ध किनारा आर्जव धरितो. ना कोणाकडे राजकीय वारसा होता, ना कोणा घोटाळ्यांची आस होती, समोर दिसे फडफडता भगवा एवढीच प्रेरणा बास होती. काश्मीर असेन, कलम 370, राम मंदिरासारखे मुद्दे हाती, सारे झाले फक्त हिंदू, संपल्या साऱ्या जाती. हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व लहानग्यांनाही कळू लागले आणि चिखलातूनही निघालेले कमळ फुलत आणि फक्त फुलत राहिले. आठवून पहा, बांगलादेशी हिंदूंना का असुरक्षित वाटतं? बांगलादेशी हिंदूंना का असुरक्षित वाटतं? कारण तिथल्या कट्टरपंथीयांना अत्यंत माज आहे. माहीत नाही त्या हिंदूंना उद्याच दिवस दिसेल का नाही, जणू काही त्यांचा दिवस फक्त आज आहे. कोणी म्हणेल धर्माचे ठेकेदार, कोणी म्हणेल धर्माचे ठेकेदार, तर कोणी म्हणेल भाजपला सत्ता हवी आहे. कोणी म्हणेल लोकतंत्र चिरडू पाहून भाजपला हुकुमशाही हवी आहे. कोणी म्हणेल लोकतंत्र चिरडू पाहून भाजपला हुकुमशाही हवी आहे, तर आठवा अटल बिहारी वाजपेयींचं सरकार हे असंच होतं पाडलं. विरोधकांची रणनीती तरी कोठे नवी आहे.
आणि एक सांगतो, दम हा मनगटात असावा लागतो, दम हा मनगटात असावा लागतो, पंजा दाखवून चालत नाही. आणि कर्तृत्व असेल तर नेतृत्व मिळतं, वारसा बोलून चालत नाही. मत देण्या भाजपला राष्ट्रहित एवढाच एक मुद्दा असतो, मत देण्या भाजपला राष्ट्रहित एवढाच एक मुद्दा असतो. एवढं सांगूनही निदान नका म्हणू आता की तुझ्यातही अंधभक्त दिसतो, की तुझ्यातही अंधभक्त दिसतो. मनपूर्वक धन्यवाद.